खोटं. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. हातातलं पुस्तक खाली ठेवून आरवने बेडच्या बाजूचा लॅम्प बंद केला. डोळे पिंगुळले होते, त्यामुळे झोपेची फार आराधना करावी लागली नाही. झोपायच्या आधी पाहिलेल्या, ऐकलेल्या, अनुभवलेल्या किंवा वाचलेल्या सगळ्याच गोष्टी हळूहळू झिरपत अर्धज्ञात मनाकडे पोहोचत असतात. माणूस थकून झोपला तरी मेंदू त्याचं काम अविरत करत राहतो. प्लॅसिबो इफेक्टबद्दल वाचून त्याला भयंकर आश्चर्य वाटलं होतं. आपल्या अंतर्मनाची एवढी शक्ती असते की ती फक्त विचाराने एक जीव निर्माण करू शकते किंवा जीव संपवू शकते. या गोष्टीवर सुरुवातीला तरी त्याचा विश्वास बसला नव्हता. पण एकामागोमाग एक पुरावे वाचले आणि तो चांगलाच हडबडला. कसं शक्य आहे हे? मानवी मन आणि मेंदू इतका प्रगत, गूढ असू शकतो? गर्भावस्थेतल्या अभिमन्यूला चक्रव्यूह भेदायचं कसं याचं ज्ञान झालं आणि इतकी वर्ष ते लक्षात राहिलं? माकड उड्या मारणारं मन ध्यानाच्या उच्चतम अवस्थेला पोहोचतं तेव्हा त्याचा हनुमंत होतो. गुलाबाच्या झाडावर प्रेमाने हात फिरवून तू अगदी सेफ आहेस, तुला काटे नकोच असं आश्वासन देणाऱ्या मुलीच्या विचारांचा इतका प्रभाव होऊ शकतो की त्या गुलाबाला काटेच येत नाहीत. गुडघ्याचं ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांनी पेशंटचे दोन गट केले. पहिल्या गटाचं खरं ऑपरेशन केलं, दुसऱ्या गटा गटाला न सांगता चिरफाड करून फक्त स्टिच घातली. नंतर सगळ्या पेशंट्सना एकाच खोलीत सारख्या देखरेखीखाली ठेवलं. दोन्ही ग्रुपच्या पेशंटचे गुडघे ठीक होऊन त्यांना व्यवस्थित चालता येऊ लागलं. कसं शक्य आहे? आपलं ऑपरेशन सक्सेसफुल झालं फक्त या विश्वासावर ऑपरेशन न केलेले पेशंटसुद्धा ठीक झाले? अशक्य, अशक्य, निव्वळ अशक्य. पण ते तसं झालं होतं. डॉक्टरांनी दिलेल्या साखर कोटिंगच्या गोळ्या घेतल्यानंतर पेशंटला बरं वाटायला लागतं. अगदी त्या गोळीत कोणतंही औषध नाही तरीही. फक्त डॉक्टरवर भरवसा. बापरे, कसं काय शक्य आहे? त्याने त्याचं अंतर्मन एवढं बदललं. ते सगळं वाचून त्याचं डोकं आता चक्रावलं होतं. शेवटचा विषाचा प्रयोग तर जास्तच भयंकर होता. फाशीची शिक्षा झालेल्या एका गुन्हेगारावर केलेला प्रयोग. त्याला सांगितलं होतं की हळूहळू सापाचं विष तुझ्या शरीरात इंजेक्ट करणार. अर्ध्या तासात तू काळा निळा होशील आणि एक तासाने मृत्युमुखी पडशील. अगदी तसंच झालं. अर्ध्या तासाने तो काळा निळा पडू लागला आणि एक तासाने मरण पावला देखील. साप चावल्याची सगळीच्या सगळी लक्षणं त्याच्या शरीरात आढळली. पण गूढ गोष्ट अशी होती की त्याच्या शरीरात विष नाही, फक्त साधं सलाईन इंजेक्ट केलं होतं. म्हणजेच मनाच्या शक्तीने कल्पना केली आणि वास्तवात अगदी तसंच घडलं. सगळं खूप जास्त शॉकिंग होतं.
आपणही असा एखादा प्रयोग करायला हवा. हे खरं आहे की खोटं हे पाहायला हवं. आपल्या जास्वंदीच्या रोपट्याला अलीकडे फुलं येत नाही. त्याच्याशी आपण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन बोलत राहायचं. हा विचार ठरवतच त्या रात्री आरव झोपी गेला होता. दुसऱ्या दिवशी आठ वाजता फोन वाजला आणि तो खडबडून जागा झाला. एवढ्या सकाळी सकाळी कुणाचा फोन? वैतागत त्याने नाव पाहिलं. मायराचा फोन होता. आणि मग त्याची झोप उडाली. एवढ्या सकाळी सकाळी हिचा फोन का आला असावा? सगळं ठीक तर असेल ना? त्याने गडबडीने फोन घेतला. काय गं, is everything all right? नाही म्हणजे एवढ्या सकाळी फोन केलास म्हणून विचारतोय. I mean बाबा ठीक आहे ना? त्याने काळजीने विचारलं. नो, बाबाच ठीक नाही आहे. कालपासून त्याची तब्येत जरा जास्तच बिघडली आहे, मायरा म्हणाली. ओ my God, मग त्याला हॉस्पिटलमध्ये? त्याचं वाक्य तोडत ती म्हणाली, सध्या गरज नाही. त्याचं असं म्हणणं आहे की आता जे काही होईल ते घरीच होऊ दे. कालच एक केमो झाली त्याची, आता पुढची पंधरा दिवसांनी. पण कालपासून तो तुझी खूप आठवण काढतोय. आरवला भेटायचंय असं सारखं म्हणतोय, मायरा म्हणाली. ओके, मग मी लगेच येतो, अंगावरचं पांघरूण दूर करत आरव म्हणाला. थांब थांब, तेच सांगायला फोन केलाय. तू येऊ नकोस, फक्त व्हिडिओ कॉल करून त्याच्याशी बोलून घे. त्याला समजाव की मी खूप बिझी आहे, मी आता येऊ शकणार नाही, ती म्हणाली. What nonsense! खोटं बोलू? तो मला ओळखत नाही का? मी त्याच्याशी खोटं बोललो की लगेच पकडलं जातो मी. मला खोटं बोलता येत नाही, त्याच्याशी तर नाहीच नाही आणि कुणाशीच नाही. मी त्याला भेटायला येतोय, ठामपणे आरव म्हणाला. Don't get excited. भेटायला येतो म्हणजे काय? काय पार्टी आहे का इथे की शुभप्रसंग? तो जन्ममृत्यूशी झुंजतोय, त्याला जगवण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करतोय आणि तुला काही सिरियसनेस आहे की नाही? रडत रडत मायरा म्हणाली. शांत हो मायरा, तुझं दुःख कळतंय मला. बाबाचा त्रास पाहून तुला जेवढं दुःख होतंय ना तेवढंच मलाही होतंय अगं. तो माझा सासरा असला तरी आमच्यात वेगळंच अटॅचमेंट आहे. तो आधी माझा मित्र आणि मग सासरा, हे विसरू नकोस. आपलं नातं नंतर जुळलं, आमची मैत्री आधीपासून होती. त्याच्यामुळे आपण एकमेकांना भेटलो, एकत्र आलो ते त्याच्याचमुळे, आरव म्हणाला. तीच तर खरी ट्रॅजेडी आहे ना. त्याचं ऐकून मी माझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा डिसिजन घेतला आणि तोही चुकीचा, मायरा बोलून गेली. मायरा, रागाने आरव म्हणाला. एनिवेज, आता पुन्हा त्या नात्यात काय घडलं, कुणाचं चुकलं, काय चुकलं याची मला उजळणी करायची नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तू बाबाशी बोल, त्याला समजाव, प्लीज, I request, Myra म्हणाली. असं काय करतेयस मायरा? तू म्हणत असशील तर मी उभ्या उभ्या भेटतो. फार वेळ थांबणार नाही तिथे. त्याला भेटेन, गप्पा मारेन, मग दहा मिनिटात निघेन तिथून. पण प्लीज मला एकदा त्याला भेटू दे. त्याला भेटल्याशिवाय आता मला चैन पडणार नाही, आरव म्हणाला.
तुमची भेट फक्त भेट नसते ना, ती एक ड्रिंक पार्टी असते. तू येणार म्हटल्यावर बाबा रम किंवा वाईन काढणार, ती घेणार. त्याच्या तब्येतीला ती आता वाईट आहे. वाईन रम त्याच्यासाठी विष आहे. तेवढ्यावरच थांबत नाही तुमचं. तू एखादा नवीन विचित्र विषय घेऊन येणार, एक विक्षिप्त पुस्तक किंवा सायकोलॉजीची एखादी कॉन्सेप्ट, आणि मग तोच विचार, तोच विषय तुम्ही दोघं चघळत राहणार. सायन्स, सायकोलॉजी, सुडो सायन्सबद्दल बोलत बसणार आणि मग मनाच्या असीमित पॉवरबद्दल, समोरचं जग कसं बदलता येतं याबद्दल नॉनसेन्स चर्चा करत राहणार. तू तर निघून जाशील, तो मात्र ते पुस्तक वाचून त्याच गोष्टीचा विचार करत राहील अखंड. आणि मला तेच नकोय. त्याने हलकी फुलकी गाणी ऐकावीत, पिक्चर पाहावा, आमच्याशी बोलावं आणि जास्तीत जास्त रेस्ट करावी असं मला वाटतंय, ती म्हणाली. सिरियसली? तुला काय वाटतंय खरंच या क्षणी मॅटर करतं Myra? No, not at all. मला वाटतं या क्षणी बाबाला काय वाटतं, त्याला काय हवंय हे जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा मी त्याच्याशी बोलणार आणि त्याला भेटायला सुद्धा येणार. तो आहे का? त्याला फोन दे, आरव म्हणाला. देते मी, पण मुद्द्याचं आणि थोडंच बोल. जराही बोललं तरी दम लागतो त्याला. थांब, मी देते फोन. मायराने फोन बाबांना दिला. हॅलो आरू. बाबाच्या क्षीण आवाजाने आरवच्या काळजाला भोकं पडली. हे पार्टनर, कसा आहेस? काय म्हणतोयस? आपला आवंढा गिळत आरवने विचारलं. कधी बुलावा येणार याची वाट पाहतोय. एवढं बोलेपर्यंत पण त्याला दम लागला होता. ए बाबा, काहीतरी काय बोलतोयस? अरे अजून आपल्याला ट्रेकिंगला जायचंय, पार्टी करायची आहे. पुढचे शब्द आरवच्या तोंडातच विरघळले. पार्टी करूया रे, खरंच करूया. तू आपल्यासाठी बियर घेऊन येशील का रे? ये ना. ही तुझी बायको, माझी लेक मायरा मला काही घेऊ देत नाही, बाबा म्हणाले. अरे पण तुला त्रास होईल ना त्याचा. त्याचं काय, तुझ्या चांगल्यासाठीच करतेय ती, तू लवकर बरा व्हावा म्हणून, आरव म्हणाला. हे बघ, आता मी काही बरा होत नाही, तेव्हा आता मला मरू देत. नको ती जीवघेणी ट्रीटमेंट. खरंच सांगतोय आरव, मला खूप त्रास होतो रे. मी वेदनेने हातपाय झाडतोय म्हणून मला बांधून ठेवतात. मला खूप जास्त अगतिक वाटतं. आयुष्यभर राजासारखा जगलो मी आणि आता ही अवस्था. बाबा रडू लागले. ऐक ना, बियरच्या बाटलीबरोबर थोडं विष पण घेऊन ये आणि एकदाचं मोकळं कर मला यातून. मी हात जोडतो तुझ्या. रडत रडत बाबा काही बाही बोलत राहिले. ए बाबा, ऐक ना, रडू नकोस, मी येतो, आरव म्हणाला. तेवढ्यात मायराने फोन काढून घेतला. हे असंच चाललंय, समजलं ना तू का येऊ नको म्हणत होते मी, मायरा म्हणाली. पण मायरा, मी न भेटल्याने तो बरा होणार आहे? ते काही नाही, मी येतोय, आरव म्हणाला.
ये ये, आणि बरोबर बिअरची बाटली घेऊन ये, विषाची सुद्धा बाटली घेऊन ये. तू तसंच करशील याची खात्रीच आहे मला. खरं सांगू आरव, तुझ्या याच अतरंगी वागण्यामुळे मी घर सोडलं. बाबाची इच्छा आहे आपण वेगळं होऊ नये म्हणून, नाहीतर तुला मी कधीच डिवोर्स दिला असता. तुझ्यासारख्या माणसांमुळेच तर हे जग दुःखी आहे. स्वतःला कमवायची जगायची अक्कल नाही, सुखी राहायचं नाही आणि दुसऱ्यांना सुखी करायचं नाही. मायरा बोलत राहिली. ही वेळ हे सगळं बोलायची आहे का मायरा? आणि जगाला दुःखी व्हायला मी सांगत नाही. माझी म्युझिक कंपनी उत्तम चालली आहे. माझ्यापुरतं मी कमवतोय. तुझ्याकडे भीक मागायला आलो नाही ना. माझा मी आनंदात आहे, सुखी आहे. आता तुझी सुखाची व्याख्या माझ्या सुखाच्या व्याख्येपेक्षा वेगळी आहे, त्याला मी काहीच करू शकत नाही. जगाला मी आनंदी करू शकतो की नाही माहीत नाही, पण सध्या बाबाला त्याच्या हिश्श्याचा आनंद मला द्यायचा आहे, तो मी देणार, तू कितीही अडवलं तरीही. त्याने फोन ठेवला. म्युझिक कंपनीत फोन केला आणि आपण येत नसल्याचं कळवलं. पटकन फ्रेश झाला, बॅगेत बिअरची बाटली भरली, गिटार घेतली आणि तो बाईकवर बसला. गाडी त्याने मायराच्या घराच्या दिशेने सोडली. तो घरी पोहोचला तेव्हा मायराच्या आईने दरवाजा उघडला. ये आरव, तो कधीपासून तुझी आठवण काढतोय. त्याला जरा शांत कर, रिलॅक्स कर. आईचे डोळे भरून आले होते. त्यांच्या खांद्यावर हात ठेवत आरवने त्यांना थोडी हिंमत दिली आणि मग तो बेडरूममध्ये शिरला. मायरा बेडरूममध्ये बाबांची औषधं चेक करत होती. बाबांनी डोळे मिटले होते. हॅलो पार्टनर, या आवाजाने बाबा जागे झाले. आरू, क्षीण आवाजात बाबांनी त्याला हाक मारली. मला हात दे ना, उठायचंय मला, बाबा म्हणाले. नो बाबा, तू अजिबात उठणार नाहीयेस. जे काय बोलायचं ते झोपूनच बोल, तेही फक्त पाच मिनिटं. मी तर खरं भेटूही देणार नव्हते, पण तू एवढा आग्रह केला म्हणून मग नाईलाजाने. आरवकडे पाहत मायरा म्हणाली. मायरा, तू जा इथून, मला आरवशी शांतपणे बोलायचंय, एकांतात, बाबा म्हणाले. एकांतात ना? तुमचा एकांत माहिती आहे मला बाबा. त्याने एखादी रमची किंवा बिअरची बाटली आणली असणार. मी अजिबात जाणार नाहीये, मायरा म्हणाली. मग बाबा चिडले, हायपर झाले. मायरा पण हट्टाला पेटली. मग दोघांना शांत करत आरव म्हणाला, मायरा प्लीज विश्वास ठेव, तुला वाटतं ते मी काहीच करणार नाहीये. तिने अविश्वासानेच त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, कशावरून? तू वाटल्यास बॅग चेक कर माझी. यावेळेस आरव कॉन्फिडंटली खोटं बोलून गेला.
बहुतेक मग हा खरं बोलत असणार असं मायराला वाटलं. ओके, फक्त दहा मिनटं, नंतर स्वतःहून बाहेर यायचं. ती बाहेर जाताच बाबांनी दरवाजाकडे बोट दाखवलं. लगेचच आरवने दरवाजा बंद करून घेतला. मला उठव आरू. आरवने हात दिला. उठून बसवलं. बाबांना धाप लागली होती, पण आता जे बोलायचं होतं ते फार महत्त्वाचं होतं. ते बोलू लागले. आरू, मला खूप त्रास होतोय रे. या ट्रीटमेंटने माझं जगणं नकोसं केलंय. तो आजार परवडला पण ट्रीटमेंट नको असं झालंय मला. बाबा रडू लागले. ए पार्टनर, असं काय करतोस? एवढा स्ट्रॉंग हिरो आहेस तू, अशी हिंमत काय हरतोस रे? त्याचे खांदे थोपटत आरवने डोळे पुसले. ऐक ना रे, मला आता हे खोटे सांत्वनेचे सांत्वनेचे शब्द नको आहेत. मला यातनेतून मुक्ती हवी आहे. मायराला पण मी खूप रिक्वेस्ट केली की मला झोपेच्या गोळ्या आणून दे किंवा मग पॉयझन तरी. फॉरेनमध्ये असते तशी मर्सी डेथची पद्धत का नाही रे आपल्याकडे? यातना देऊन का झुलवत ठेवतात माझ्यासारख्या माणसाला? बाबा रडत रडत म्हणत होते. तुला माहिती आहे मायरा काय म्हणाली ती? ती म्हणाली, बाबा आम्हाला तू हवा आहेस, तुला असं कसं मरून देऊ? आणि आपल्या धर्मात कर्मकारण सांगितलंय ना रे, आत्महत्या पाप असते, कर्मही भोगून संपवावीत, म्हणजे मग पुढच्या जन्मी त्याचा त्रास होत नाही. मृत्यूच्या बाबतीत आपण ढवळाढवळ करू नये बाबा, असं म्हणते माझी लेक. आरव, खरं सांगू, मूर्ख आहे ती. म्हणे मृत्यूच्या बाबतीत ढवळाढवळ करू नये. मग मरू दे ना मला, नॅचरल डेथ येऊ दे. या आर्टिफिशियल ट्रीटमेंटने माझा मृत्यू का पुढे पुढे ढकलताय तुम्ही? माझ्या यातना का वाढवताय तुम्ही? प्लीज रे आरव, तुझ्या पाया पडतो, माझा गळा तरी दाब, नाहीतर तोंडावर उशी दाबून मला एकदाचं मारून तरी टाक, नाहीतर विष देतोस का? काहीतरी कर, पण माझी मुक्तता कर या सगळ्यातून. मी हात जोडतो तुझ्या. बाबा विनवणी करत राहिले. आरव क्षणभर शांत झाला. मग म्हणाला, ठीक आहे पार्टनर, मी तुला पॉयझन देतो. सध्या माझ्या बॅगेत एक विषारी पेस्टिसाईड आहे, ती पूड पाण्यात टाकून देतो तुला. मग दहा मिनिटांनी तू बेशुद्ध होशील आणि मग हळूहळू एक एक अवयव बंद पडतील, पायापासून हृदयापर्यंत. हृदय बंद पडेल, प्राण जाईल. ते ऐकून बाबाचे डोळे चमकले. आरव उठला. त्याने बॅगमधली बियर काढली, एक डबीसुद्धा काढली. त्यातली एक चिमूट पाण्यात मिसळली, चांगली ढवळली आणि मग तो ग्लास बाबाच्या हातात दिला. बाबाने त्याचे हात घट्ट धरले. आरू, सुईसाईडची नोट लिहून साईन करू त्याच्यावर? थरथरत्या आवाजात बाबांनी विचारलं. नको, गरज नाही, मी करीन मॅनेज.
आरव म्हणाला. Okay, thank you. आपली भेट आता पुढच्या जन्मी, असं म्हणत बाबांनी ग्लास तोंडाला लावला. काहीतरी आठवलं म्हणून म्हणाले, आरू, मायराला कधी अंतर देऊ नकोस हा, वेडं कोकरू आहे ते, प्लीज. पापण्या मिटत आरवने वचन दिलं. घटाघट ते पाणी मग बाबांनी पिऊन टाकलं आणि आरवकडे पाहून एक छान स्माईल दिली. बाबा, थोडी बियर ओतू यात? आरवने विचारलं. नको रे, हे जे काही अमृत दिलंस ते विष नाहीच मुळी, अमृतच म्हणायला हवं त्याला. आता दुसरं काही नको मला, शांतपणे जाऊ देत मला. Thank you. आता या गिटारवर एक छानसं गाणं म्हण, मी निवांत झोपतो, बाबा म्हणाले. काय रे आरव, साधारण किती वेळ लागेल? बाबांनी विचारलं. बस आता काहीच वेळ. आता हळूहळू तुझी शुद्ध जाईल. पायापासून वरपर्यंत एक एक अवयव बंद होतील आणि मग हृदय. डोळे बंद कर, झोप, शांत झोप, चिरनिद्रेत झोप. आरवने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. बाबांनी डोळे बंद केले. आरवने गिटार काढली, त्याच्या आवडीचं गाणं म्हटलं आणि मग दरवाजा उघडला. मायरा चटकन आत आली. साशंक नजरेने तिने आरवकडे पाहिलं. काय? आरवने विचारलं. बाबा ओके आहे ना? तिने विचारलं. झोपलाय तो, मी येतो. आरव निघून गेला. तो घरी पोहोचलाच नाही. बिल्डिंगच्या खालीच तो घुटमळत राहिला. जणू तो मायराच्या फोनची वाट पाहत होता. अपेक्षेप्रमाणे फोन आलाच. आरव, बाबा गेला रे, तू लगेचच ये. आरव धावला. बाबा शांत दिसत होते. गेलेच होते ते. कॅन्सर पेशंट, त्यात आजारी वय, वय झालेलं, डेथ सर्टिफिकेट मिळायला त्रास पडला नाही. पण मायराला जे घडलं ते सहज सोपं वाटत नव्हतं. आईसमोर तर ती काही बोलली नव्हती, पण तिचा अंदाज खरा ठरला होता. बाबांच्या रूममध्ये कॅमेरा लावला होता. त्या रेकॉर्डिंगमध्ये सगळं तिने पाहिलं. डबीतून काढलेली पूड बाबाने पाण्यात टाकून घेतली होती आणि मग तो झोपला, तो उठलाच नाही. पहिल्यांदा त्याचे पाय हालेनासे झाले, मग हात बधीर झाले, मग त्याला उचकी लागली आणि कदाचित हृदय बंद झालं असावं आणि तो गेला. काय होतं त्या डब्यात? कसली पूड? विष? तिच्या मनात अनेक विचार आले. आरव, मी तुला सोडणार नाही. बाबा ज्या रात्री गेला त्या रात्रीच तिने क्लिप पाहिली. बाबांच्या रूममध्ये तिने झडती घेतली. टेबलावर त्या पुडीचे काही पार्टिकल्स होते. तिने ते कागदात जमा केले. तिला ते चेकिंगसाठी द्यायचे होते. आरव हे असं करणार होता यापेक्षा त्याच्याकडून वेगळी अपेक्षा करणं मूर्खपणाचं होतं. खरे मूर्ख तर आपण, की आपण त्याच्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवला. आरव, मी तुला सोडणार नाही. वैशाली म्हणजे तिच्या मैत्रिणीच्या नवऱ्याच्या मदतीने, जे केमिकल इंजिनियर होते, त्यांच्या ओळखीने ती पूड तिने तपासून घेतली.
पण ती विषारी नव्हती. ते फक्त साखर, मीठ आणि आवळा पूड याचं मिश्रण होतं हे तिला समजलं आणि मग थोडा धक्काच बसला. पण मग बाबा कसा गेला? सगळं भेटून खुलासा करायचा होता. एकदा संध्याकाळी आरवला ती भेटलीच. आरव, प्लीज मला खरं सांग, बाबा कसा गेला? हे बघ, मी कॅमेऱ्यात सगळं पाहिलंय, सगळे प्रूफ आहेत माझ्याकडे, मोबाईल पुढे करत मायरा म्हणाली. मोबाईल न पाहताच आरव म्हणाला, मग इथे का आलीस? पोलिसांकडे जायचं ना, किंवा मग फॉरेन्सिक लॅबमधून सगळं चेक करून घ्यायचं. तुझ्या बाबांचा विष देऊन मी खून केला म्हणून माझ्यावर केस टाकायचीस, बेफिकीरपणे आरव म्हणाला. आरव, ते विष नव्हतं, माहिती आहे मला, म्हणून विचारतेय बाबा कसा गेला? प्लीज सांग, नाहीतर वेड लागेल मला. अरे बाबा आमच्यात नाही हे पचवणं अजूनही कठीण जात आहे मला. तो कसा गेला अचानक? मायराने रागाने जाब विचारला. अचानक? काय बोलतेस मायरा? तो जाणं हे सगळ्यांच्या दृष्टीने, मुख्य म्हणजे त्याच्या दृष्टीने आवश्यक आणि हिताचं होतं. त्याची डेथ नॅचरल, शांत आणि ॲक्सेप्टेबलच होती. जेव्हा शरीर यातना सहन करायच्या पलीकडे जातं तेव्हा मनाच्या शक्तीने मृत्यू येऊ शकतो. मी फक्त त्याला मार्ग दाखवला. आणि हो, ही आत्महत्या आहे, कर्माचं फळ पूर्ण भोगलं नाही, या गोष्टी प्लीज मला ऐकवू नकोस. कुणास ठाऊक, बाबाचा मृत्यू हा असाच होणार असेल कदाचित, आणि नसेल तर त्याचं पाप उचलायला मी तयार आहे. पण तो सुटला ना, त्याच्या मनस सामर्थ्याच्या जोरावर तो सुटला, त्यात मला आनंद आहे. तडफडत होता तो, शांतपणे गेला. विश्वास ठेव मायरा, मी चुकीचं नाही वागलो. हो, खोटं मात्र वागलो. खोटंच सांगितलं की ती पूड विषारी आहे, विषारी पेस्टिसाईड आहे म्हणून. पण ते माझं ॲसिडिटीचं औषध होतं. बाबाने माझ्यावर विश्वास ठेवला, तसा तो ठेवणारच होता. खरं मानलं त्याने माझं म्हणणं आणि तडफडणारा जीव शांतपणे गेला. आपल्या सगळ्यांना तो हवा असला तरी त्याला आयुष्य नको होतं गं. मी फक्त त्याच्या स्मूथ एक्झिटसाठी, तो शांतपणे जाण्यासाठी प्रयत्न केला, प्रार्थना केली. एवढा तरी विश्वास ठेव माझ्यावर. ते ऐकून मायरा मग रडू लागली. आरवने तिला जवळ घेतलं. मी एकटी पडले आरव, अगदी एकटी. बाबा गेला माझा. ती रडत होती. नाही मायरा, मी आहे ना. आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया. बाबाची सुद्धा तीच इच्छा होती. मी खरंच आता सिरियस होईन आयुष्यात. आपण नव्याने सुरुवात करूया प्लीज, आरव म्हणाला. आरवचा हात हातात घेत ती म्हणाली, हो रे, आजपर्यंत मी सुद्धा तुला मूर्ख समजलं. असं वाटत होतं की तू व्यवहारशून्य आहेस, पण नाही, तू खरंच योगी निघालास. जीवन, मृत्यू, मन, बुद्धी जाणणारा योगी, दुसऱ्यांच्या यातना समजून घेणारा योगी. तुझ्यामुळे बाबा शांतपणे गेला, नरक यातनातून सुटला.
जे तू केलं ते चूक नव्हतं. त्याला जायचंच होतं. तो जाणारच होता. फक्त औषधांनी, ट्रीटमेंटनी त्याचं मरण आम्ही लांबवत होतो. लांबवलं होतं. तू जे केलंस तेच त्याला हवं होतं. मी चुकले. तुलाही चुकीचं समजलं. सॉरी. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती रडत राहिली, तो थोपटत राहिला. कार्याच्या दिवशी आरवने पान ठेवल्या ठेवल्या कावळा शिवला. याचाच अर्थ काय? बाबा समाधानात, आनंदात गेला. शांतपणे गेला. आणि तो जिथे कुठे असेल तिथून जावयाला आणि लेकीला आशीर्वादच देत असेल. आरव खोटं बोलला होता. अगदी जमत नसूनही आणि मनात नसतानाही. पण त्याला बाबाला मोकळं करायचं होतं. त्याला वाटलं ते करून तो मोकळा झाला. खऱ्या खोट्याचा हिशोब न करता. प्रत्येक वेळेस खोटं वाईट नसतं. जर हेतू चांगला असेल ना तर अजिबातच नाही.